आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व राजकीय पक्ष एकजूट असल्याचं दाखवत असले तर महायुतीमध्ये असलेली धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं चित्र दिसून येत आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाबाबतीत केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी बाबतीत राष्ट्रवादी सोबत आपले कधीच पटले नाही, कॅबिनेटमध्ये मांडीला मांडी लावून बसलो असलो तरी बाहेर आलं की उलट्या होतात असं वक्तव्य तानाजी सावंत यांनी केलं आहे. आपण हाडामासाचे शिवसैनिक आहोत. आयुष्यात कधी आपले काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आज जरी कॅबिनेटमध्ये पटलेले नाही, राष्ट्रवादी बरोबर मांडीला मांडी लावून बसत असलो तरी बाहेर आलो की उलट्या होतात, आपल्याला त्याची ॲलर्जी आहे असं वक्तव्य आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केल्याचं व्हायरल व्हिडिओतून समोर आलं आहे. तानाजी सावंत नागरिकांशी संवाद साधतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. यामध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर तोंडसुख घेतल्याच्या चर्चा आहेत. यामध्ये ते म्हणतात, अगदी शिकत असल्यापासून आपल्या शिवसेनेचे विचार परिपूर्ण भिनलेले आहेत, म्हणूनच काँग्रेस राष्ट्रवादीची आपल्याला ॲलर्जी आहे. पुडी खाल्ल्यावर जशी उलटी होते तशी आम्ही तत्वाशी बांधील आहोत असंही सावंत म्हणाले. तानाजी सावंत जे बोलले ते ऐकून घेण्यापेक्षा सत्तेतून बाहेर पडलेलं बरं, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी दिली आहे. महायुती झाली म्हणून सावंत मंत्री झाले हे त्यांनी विसरू नये असंही पाटील यांनी पुढे म्हटलं आहे. तर जे खेकड्यामुळे धरण फुटले म्हणू शकतात, हाफकिन संस्थेला माणूस म्हणू शकतात, इतकंच काय आपला बूम त्या परंडा जिल्हा धाराशिव येथील भैरवनाथ साखर कारखान्याचे उद्घाटन पवार साहेबांच्या हस्ते करू शकतात, दादांकडून निधी घेऊ शकतात, ते काहीही बोलू शकतात अशा शब्दामध्ये अमोल मिटकरी यांनी तानाजी सावंतांवर हल्लाबोल केलाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.